आज कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव या गावात मी आलो होतो. संध्याकाळी साडेसहा पावणे सातला आलो आणि मला आश्चर्याचा धक्का बसला. इथे बरोबर सात वाजता एक भोंगा वाजतो आणि सगळी मुलं खेळत असतील, कुठे असतील, ते आपापलं जेवण उरकून संध्याकाळी सात ते नऊ या वेळेमध्ये आपली पाठ्यपुस्तकं उघडून अभ्यास करत असतात. आणि त्याचबरोबर जी आठवी, नववी, दहावी आणि वरच्या वर्गातली जी मुलं आहेत, ही सगळी मुलं ही साधारणतः सकाळी पहाटे पाच ते सात या वेळेत सुद्धा अभ्यास करतात. त्यामुळे संध्याकाळी सात ते नऊ असा एक भोंगा वाजवला जातो आणि पुन्हा पहाटे पाच आणि सकाळी सात वाजता तो भोंगा वाजवून ही सगळी मुलं अभ्यास करतात. आज अनेक जणांच्या घरात मी अचानकपणे गेलो, मला याची खात्री करायची होती. त्यांच्या आईवडिलांशी बोललो, आजी आजोबांशी बरोबर बोललो आणि सर्वांनी मला हेच सांगितलं की आमच्या मुलांचं शिक्षण फार महत्त्वाचं आहे. टीव्ही, मोबाईल हे अत्यंत अनावश्यक अशा गोष्टी आहेत की ज्याच्यात पाहून फायदा काही होत नाही. थोडक्यात ज्याला आपण म्हणतो डिजिटल डिटॉक्स, हे खऱ्या अर्थाने आज मला अग्रण धुळगाव या गावामध्ये दिसलं. मला खूप आनंद झाला, मला खूप अभिमानही वाटला या गावाचा. मूळचं हे गाव सैनिकी पिंडाचं आहे. या गावामध्ये मला असं सांगितलं की पहिल्या महायुद्धापासून आत्तापर्यंत अठ्ठावीसशे लोक हे सैन्य दलामध्ये वेगवेगळ्या पदावर त्यांनी कामं केली, सेवानिवृत्तही अनेक जण झाले आणि आज या गावामध्ये आजी आणि माजी असे सातशे एकोणीस सैनिक राहतात. त्यांनी शिक्षणाचं व्रत घेतलं आणि ज्या निष्ठेने आपल्या देशाची सीमा सांभाळतात त्याच निष्ठेने आपल्या मुलांनी अभ्यास करावा आणि त्यांचं भविष्य घडवावं यासाठी एका अतिशय चांगल्या उपक्रमाला त्यांनी स्वेच्छेने हातभार लावलेला आहे. याच्यामध्ये मी या गावचे सरपंच शिवदास भोसलेजी आणि त्याचबरोबर त्यांचे ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य यांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर त्यांनी अशी एक पद्धत केली की जे गावातले जे शिक्षक आहेत त्यांनी प्रत्येकाने एक तीस चाळीस घरं वाटून घेतलेली आहेत की दररोज ते त्या घरामध्ये जातात आणि मुलं या वेळेत अभ्यास करतात का, त्यांच्या अडचणी काय आहेत हे सुद्धा ते सोडवतात. त्याचबरोबर ते दर आठवड्याला आठवड्यातून दर रविवारी मोबाईलवर एक लिंकवर ते एक पेपर पाठवतात आणि ती मुलं तो जो पेपर सोडवतात आणि मग त्यांना त्यांचं मूल्यांकन होतं. मला असं वाटतं की खऱ्या अर्थाने ज्याला आपण म्हणतो की आपण अनेक प्रकारचं पर्यटन पाहतो, काही धार्मिक पर्यटन असतं, काही ऐतिहासिक पर्यटन असतं, पण शैक्षणिक पर्यटन असलेलं हे पहिलं गाव मी पाहिलेलं आहे. त्यासाठी खऱ्या अर्थाने मी आपल्या सर्वांना आवाहन करतो की सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यातील अग्रण धुळगाव या गावाला येऊन आपणही अचानकपणे भेट द्यावी आणि याची सत्यता पाहावी. पुन्हा एकदा या सर्व ग्रामस्थांचं, सर्व शिक्षकांचं, सर्व आजी माजी सैनिकांचं मी आभार मानतो. त्यांनी अतिशय उत्तम उपक्रम राबवला आहे आणि ज्याला ते म्हणतात अभ्यासाचा भोंगा हा उपक्रम खऱ्या अर्थाने संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये नव्हे तर या संपूर्ण राज्यात जावा असं मला प्रामाणिकपणे वाटतं. धन्यवाद.